News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी डॉक्टर रामदास कुंडलिक ताटे, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा पिंपरी चिंचवड पुणे जिल्हा अध्यक्ष, तसेच the journalist association राष्ट्रीय पत्रकार संघाचा मी अ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, न्यूज महाराष्ट्र के नाईनचा मुख्य संपादक, तसेच संविधान अ, सन्मान समितीचा अ, संस्थापक अध्यक्ष, अ, तसेच संविधान आर्मीचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष युवा, आमच्या सर्व ताटे परिवारांच्या वतीने तसेच आमच्या श्री गुरुदत्त सर्व्हिसेस ताटे कंस्ट्रक्शनच्या वतीने मी आपणा सर्वांना आपणा सर्वांना दीपावलीच्या आणि पाडव्याच्या पुन्हा एकदा माझ्या ताटे परिवाराच्या वतीने तसेच अ, सर्व आमच्या कंस्ट्रक्शनच्या वतीने, आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीने, तसेच महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे अ, पक्षप्रमुख संजय भैया सोनवणे यांच्या वतीने व सर्व नागरिकांना आमच्या ताटे परिवाराच्या वतीने करण ताटे, इंजिनियर प्रोफेसर करण ताटे य- तसेच युवा नेते रोहित अ, भाऊ ताटे यांच्या वतीने आपणा सर्वांना दीपावलीच्या व पाडव्याच्या खूप खूप अ, शुभेच्छा. आपली दीपावली सुखाची व भरभराटी जावी हीच आपणास ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो व आपणा आपणा सर्वांना पुन्हा एकदा दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र के नाईन चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.